आता तुम्हाला माहीतच असेल, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आता त्वरित सांगितलं आहे, लाडक्या बहिणींना सर्व बहिणींना पैसे उद्या त्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत. वार सोमवार, कारण की सर्व बँका सुरू राहणार. त्यानिमित्त तुम्हाला काय करावं लागेल, तुमचं बँक अकाउंट एकदा चेक करायचं आहे, तुमचे पैसे आले का नाही आले. काही महिलांना पैसे आले आहेत, कारण की दहा जिल्ह्यांचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये पडणार आहे. सर्व महिलांना अर्जंट सूचना, कारण की माहिती आहे उद्या खात्यात पैसे येणार आहेत. वार सोमवार असतील तरच माहिती तुम्हाला महिन्याला एकवीसशे रुपये मिळतील. सर्व सर्व महिलांसाठी ब्रेकिंग न्यूज होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ सर्व महिलांसाठी शेअर करा, कारण की माहिती आहे का महिलांच्या खात्यात तब्बल बेचाळीसशे रुपये, चार हजार दोनशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये पडणार आहेत. त्यानिमित्त महिलांना सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ त्यांच्याकडे सर्व महिलांपाशी पोहोचला पाहिजे, कारण की माहिती आहे का कुठल्याही जी योजना आहे त्या योजनेमार्फत माहिती आहे का लाडक्या बहिणींना सर्वात जास्त म्हणजे आता काय झालं, तोटा पण झालेला आहे. काही महिलांचे त्याच्यामधून नाव कमी करण्यात आले आणि कोण्या महिलांचे कमी करण्यात आले आहे ते पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की माहिती आहे मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत कोणत्या कोणत्या महिला याच्यातून वगळण्यात आल्या आहेत. तर मित्रांनो व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.